नमस्कार, मी Vijaysinh Holam. आपण पाहत आहात विजय बोले ओरिजिनल. pahalgam येथील हल्ल्यानंतर हालचाली वाढल्या आहेत, त्यावर विविध प्रतिक्रिया येत आहेत. ज्येष्ठ समाजसेवक आणि माजी सैनिक असलेले annahazare यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. annahazare यांना जेव्हा विचारण्यात आलं की भारतानं या हल्ल्यानंतरची प्रतिक्रिया म्हणून sindhu नदीचा करार स्थगित केला आहे, त्यावर त्यांनी उत्तर दिले. त्याचप्रमाणे या अतिरेक्यांना काय शिक्षा केली जावी यावरही त्यांनी उत्तर दिले. आणि विशेष म्हणजे यावर प्रतिक्रिया म्हणून पाकिस्तानने जर काही हालचाली केल्याच, म्हणजे त्यांना थेट विचारण्यात आलं होतं की जर पाकिस्तानने अणुबॉम्ब टाकला तर काय होईल, यावरही annahazare यांनी भन्नाट उत्तर दिले. ऐकूयात annahazare काय म्हणाले.
sindhu नदीचं पाणी जे आहे तर ते अडवलं.
तो करार केलेला आहे sindhu नदीवर आणि करार जर केला असेल तर सामाजिक प्रश्नावरती हे लोक जर अडवणूक करत असतील तर त्याने रोखणं दोष नाही. तर त्याने रोखल्यानंतर नाक दाबलं तर तोंड उघडेल, म्हणून जे करतात ते बरोबर आहे.
पण Pakistan दुसरीकडनं धमकी देतोय की आम्ही न्यूक्लिअर अटॅक करू. Pakistan धमकी देतोय की आम्ही न्यूक्लिअर अटॅक करू,
Pakistan
अणुबॉम्ब टाकू.
काय काय करायचं ते करा. अणुबॉम्ब टाकला तर दुसरे काही हात वाकडे झाले नाहीत, लढायला तयार आहेत. लढाई समाजाच्या प्रश्नावरती लढण्याची तयारी ठेवली पाहिजे.
आणि 1965 मध्ये तुम्ही देखील जंगमध्ये होता.
हो, हे ते गोळी लागली 1965, भारत Pakistan.
नेमकं काय झालं होतं त्यावेळेस? नेमकं काय झालं होतं?
आता सगळ्या आठवत नाही, फार दिवस झाले.
दरम्यान या हल्ल्याचा अण्णा हजारेंनी निषेध केला आहे. या अतिरेक्यांना काय व कशी शिक्षा व्हावी यावरही annahazare यांनी भाष्य केले. पर्यटकांना धर्म विचारून गोळ्या घातल्या जात होत्या अशी जी चर्चा होती यावरही अण्णा बोललेत, त्यावरही अण्णांनी उत्तर दिले. यावर annahazare काय म्हणतायत तेही आता आपण ऐकूयात.
कश्मीर में pahalgam में जो हमला हुआ ये दुर्दैवी घटना है. एक निष्काम, जिसका कोई संबंध नहीं, ऐसा निष्काम लोगों की हत्या, ये दुर्भाग्य है. हम तो कहेंगे, निष्काम लोगों की हत्या करने वाले लोग, इनको ऐसी कठोर शासन होना चाहिए, कठोर, कि फिर से ऐसे कभी होना नहीं होना. ऐसी कठोर शासन होना, डर लगना चाहिए. और कठोर शासन देने के लिए जैसे इनको निष्काम लोगों को उन्होंने हत्या की, ऐसे इनको भी चौराहे में फांसी देना चाहिए, तब भी सुधरेंगे.
तो क्या सरकार ने सर्जिकल स्ट्राइक करके उन आतंकी संगठनों को सही जवाब देना चाहिए?
हाँ, हाँ.
सरकार ने सर्जिकल स्ट्राइक करके उनको जवाब देना चाहिए.
अभी हमारे सरकार जो कदम तो उठाया है, कई कठोर कदम उठाने को सोचा है, लेकिन साथ साथ भले कानून हाथ में लिया, लेकिन जब तक ये ऐसे जो ऐसे लोग हैं कि चौरा में फांसी देने के बजाय सुधरेंगे नहीं.
लेकिन ना, जिस तरह से आतंकवादी जो है वो धर्म पूछकर उन्होंने हत्या की है.
हाँ?
धर्म पूछकर उन्होंने हत्या की है लोगों की.
जो हत्या करी है तो धर्म पूछ के हत्या करी, वो सही है?
हाँ, ये सबसे डेंजर है. हत्या करते समय जाति पाति को पूछकर हत्या किया, धर्म को पूछकर हत्या किया, ये सबसे डेंजर है. अरे, एक संघ भारत बोलते हैं. अभी कश्मीर में हमारा पूरे लोगों के साथ जुड़ा हुआ है. ऐसे राज्य में अभी भी कई लोग ऐसे कृत्य करते हैं, ये बात बराबर नहीं. तो इनको फांसी के शिक्षा के अलावा कोई चारा नहीं.
अशाच विविध विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विजय बोले चॅनल सबस्क्राईब करा. हे मोफत आहे. बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.